बापरे. तर हे बघा, लिप बॉम गरजेचा असतो, डेली यूज करायचा बरं का ओठांसाठी. आणि हे बघा क्लिप, ह्या क्लिप आहेत ना, ह्याला मोती आहेत, मोती मोती जडलेले आहेत आणि हिरे. बापरे, क्या बात आहे, बरोबर. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा? संध्याकाळचं विचारते मी, कारण माझं आता झालेली आहे ग्रीन टी आणि मी फ्रूट्स वगैरे घेऊन आलेली आहे, किराणा घेऊन आलेली आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात पहिले तर संत्रा, बरं का, गोल्डनमध्ये असतो तो संत्रा. त्याच्यामध्ये आहे ॲपल, बरं का, ॲपल आहे त्याच्यामध्ये. धुवून ठेवायच्यात मला आता हे. नाही, आंबे आहेत आंबे. खोदा पहाड निकला चुहा असं झालं. आंबे आहेत. हापूसा किलोवरती आणलाय. आणि ह्याच्यात नक्कीच आता ॲपल आहे. हे बघा ॲपल आहे. कारण ना मी रोज ॲपल आणि संत्री खाते, त्यामुळे मला लागतंच. हे बघा, हा रॉयल ॲपल आहे, 250 रुपये किलो आहे. तर ॲपल, आंबे आणि संत्री असं आणले. आता मी किराणा दाखवते तुम्हाला एक मिनिट. तर चला किराणा दाखवते तुम्हाला. सगळ्यात पहिलं तर बिस्किट, परत आले बिस्किट. हो, कारण ना कधी कधी सकाळी काही नाश्त्याला बनवलं नाही तर बिस्किटचा प्रॉब्लेम येतो, म्हणून परत आणले. कारण इथं परत खाली जायचं, दुकानमध्ये घेऊन यायचं, त्यामुळे. तर बिस्किट, शॅम्पू, मुरमुरे, परत दुसरे बिस्किट. बापरे, बटर नाही ठेवले फ्रीजला. बघ,
बटर नाही, मटर आहे ते.
अरे सॉरी, मटर आणि बटरचं पण गुलकंद वगैरे सगळं तसंच आहे. पाणी सुटले यार सगळे ह्याला. हे बघा मटर आणलेत 2 पॅकेट. पटकन उचल हे आणि फ्रीजला ठेवून दे.
हे गुलकंद 2 आणलेत, कारण गरमी खूप जास्ती प्रमाणात झाली बाबूला, त्याच्यामुळे त्याला दुधात घालून देण्यासाठी हे गुलकंदाच्या 2 पॅक आणलेले आहेत. आणि हा आहे जार, जो मिठाची माझं जार आहे त्याचं ढक्कन खराब झाले, मग त्याचं ढक्कन काही भेटेना म्हणून हा जार आणलाय मी 99 रुपयाला. तर काचेचा आहे बरं का. खूप ओलं झाले सामान. हे आहे सोया वडी बरं का, सोया वडी हे 2 आणलेले आहेत, पण आता बघू थांबा. तूप संपलं होतं. मॅगी उचललीच का? मॅगी उचलली, मार द्यायला पाहिजे मॅगी उचलणाऱ्याला. हे बघा 2 पॅकेट मॅगीचे उचलले, मॅगी टोटल बंद केली आहे मी. हे आहे सॉस, नाही सूप, सॉरी सूप. हे विठोबा मंजन, हे पॅराशूट तेलाची बॉटल, हे बॉडी वॉश आहे, ह्याचा आणखीन एक बॉडी वॉश आहे, थांबा तुम्हाला दाखवते. हे नेस्केफ ब्रूची कॉफी आणली आहे. काजू, हे शील आणलेत. मी एकदमच आणून ठेवत असते कारण ना घरात असावे म्हणून. हे माझे मेहंदी निशा, ओके. त्यानंतर हे सोप, पोह्याचं पॅकेट, 4 आहेत मेहंदीचे पॅकेट, पण आणखीन हे 3च आहेत, एक कुठल्या तरी दुसऱ्या बॅगमध्ये असेल. हे आणलेले आहेत पापड, हे पापड वापरते मी बरं का, उडदाचा पापड आहे. आणि आता मी तुम्हाला दुसरे बॅग दाखवू शकता, हार्पिक. त्यानंतर ही शंकरपाळी आहे, काका हलवाईंची शंकरपाळी आहे, ते पण आणले. ड्रायफ्रूट्समध्ये अक्रोड आणलेत, काजू आणलेत, बदाम आणले, पिस्ता आणले. हे बेसन, हिरा बेसन आणले, कारण ना आता डाळ वाळवणं आणि दळून आणणं खूप मुश्किल आहे, पावसाची सुरुवात झालेली आहे त्यामुळे. आणि हे बघा पिस्ते आहेत, सॉल्टी म्हणजेच काय म्हणतात मीठ लावलेले. ही परत सोयावडी, 2 पॅकेट आणलेले सोयावडीचे. हे बघा.
आणि हा केक बनवण्यासाठी घरी केकचा बेस बनवण्यासाठी आणलेला आहे, पावडर आहे. मटकी, चना, बदाम, हे एक सूपचं पॅकेट, हे काय बोलतात, हुलगे, हुलगे. हे बघा, परत एक मेहंदीचं पॅकेट भेटलं. तर सगळे कडधान्य आणल्यात मी. डाळी ऑलरेडी होत्या घरात म्हणून डाळी काय आणलेल्या नाही आहेत, कडधान्य सगळं आणले, कारण ना परत आता सुरू करावं लागेल कडधान्य खायला संध्याकाळी सलाड बनवून. तर हे ब्राऊन राईस आणलाय बाबूसाठी. तर त्यानं 1-1 किलोचे 2 पॅकेट उचललेत ब्राऊन राईसचे, त्यामुळे ह्या वेळेला व्हाईट राईस नाही आणलेला. आणि हे मूग आहेत, 7 अप, कोल्ड ड्रिंक. हे बघा एवढी मोठी बॉटल उचलली, काय सांगायचंय, नको नको म्हणतो. हा भडंग भंडार काय म्हणतात, भडंग, तो पण रेडीमेड आणलाय. मुरमुरे आणलेले असताना पण. मीठ, सिंदा मीठ. इथे एक बॉडी वॉश आहे आणि तो मगाचा एक. हे दोन्ही बाय वन गेट वन होते बॉडी वॉश. तर साबण बंदच केलं मी, घरी पण बनवायचं आणि यूज पण करायचं बंद केलं. आपल्याला जे लागते ना ते जरुरी आहे, तेच आणायचं. हे बघा मशन लिक्विड आणले, ते लागणारच आहे मला आणि लागतंच. आता तर पावसाळा सुरू झालेला आहे, पावसाळ्यामध्ये आता जास्तीचं रोजच्या रोज कपडे धुवावे लागतील, तर त्यामुळे सुकतील, नाहीतर मग सुकवायचे प्रॉब्लेम होतो, कारण माझ्याकडे तर जागा नाही आहे, फॅनखाली वगैरे सुकवावे लागतात, गॅलरीत पाऊस येतो त्यामुळे. कारण आता मी इतर वेळेला ना 2 दिवसाला कपडे धुते, तर रोज म्हटलं तर लिक्विडचा वापर जास्ती होतो आणि कपडे पण एवढे नसतात, पण लिक्विड जेवढे यूज करायचं तेवढं करावंच लागतं. तांदूळ मी व्हाईटवाले आणलेच नाहीत, डाळी ऑलरेडी घरामध्ये होत्या, धूप वगैरे सगळं होतं, ऑइल होतं मागच्या महिन्यामध्ये आणलेलं, त्यामुळे ना मी ह्या महिन्यामध्ये जास्ती किराणा एवढाच भरलाय. याच्यामध्ये गहू आहे, हे बघा बघू शकता गहू.
तर हे असं सगळा किराणा आणलेला आहे. आता दुसरा मुद्दा दाखवते तुम्हाला. थोडीफार कपड्यांची शॉपिंग केलेली आहे, पण कपड्याची शॉपिंग डी मार्टमधून नाही, झुडिओमधून केली. अरे, ह्याला जीप आहे टी शर्टला. तर हा टी शर्ट आहे, ओव्हर साईजमध्ये घेतलाय मुलाने. तर आणि हा शूज घेतलाय मी, लेडीज शूज आहे हा. तर हा का घेतला माहिती आहे का? जेव्हा जीन्स वगैरे किंवा फॉर्मल कपडे यूज केल्यानंतर व्यवस्थित वाटतो म्हणून हा घेतलेला आहे. परंतु हे बॅकनी ओपन आहे म्हणून मी घेतलं आहे, कारण ना माझ्याकडे ऑलरेडी पूर्ण अशा टाईपमध्ये आहे, पण बॅकनी पण तो पूर्ण झाकलेले असता असाच आहे, तर तो घालायला कधी कधी प्रॉब्लेम येतो. ही इझिली पटकन घालता येतो, काढता येतो, म्हणून ही असं मोजडी टाईप शूज आलेले आहेत सध्या मार्केटमध्ये. तर मी हा आणलेला आहे. तर कसा वाटतो नक्की सांगा. तर छान वाटतो ना? त्यानंतर तुम्हाला दाखवत आहे मी हा सुंदर असा टी शर्ट. तरी का हा सुंदर असा टी शर्ट माझ्यासाठी घेतलेला आहे, बघितलं तर खूप सुंदर दिसतोय. मी ट्राय पण केला होता. त्याच्यानंतर लेगीज आहे मरून कलरची. तर ही माझ्याकडे कुर्ती आहे व्हाईट कलरची, त्याच्यावर मरून कलरची वर्क आहे, तर त्याच्यावरती आणलेली आहे. आणि हा टी शर्ट बाबूचाच आहे बरं का. हा टी शर्ट बाबूचाच आहे, असा डबल शेडमध्ये आहे, त्यामुळं त्याला 2 टी शर्ट आणले, माझ्यासाठी 3 टी शर्ट आणलेत मी. हा एक आहे, कसा वाटतो सांग, खूप मस्त दिसतोय, बघितलं? क्रॉप टाईप आहे हा थोडाफार, तर छान आहे, पूर्ण असा छान सगळा आहे. आणि त्यानंतर हा एकदम कमीमध्ये बसलाय मला. हा टी शर्ट मी डेली यूजसाठी आणलाय, पण ऑफिसला मी थोडाफार वापरणार आणि त्याच्यानंतर इतर वेळेला यूज करणार. खूप मस्त दिसतोय, कलर पण नाही आहे माझ्याकडे असा पर्पल. आणि प्राईस बघाल ना तुम्ही तर फक्त 199, 200 रुपयाला बसलाय हा. बाकीचे मग 300-400चेच आहे. आणि एक आहे सरप्राईज आहे, ते आत्ताच नाही आहे, काहीतरी येणार आहे, त्या दिवशी वेअर करणार आहे मी, त्या दिवशी तुम्हाला नक्कीच दिसेल. ते गिफ्ट, ते सरप्राईज आहे, ते असंच ठेवणार <laughs> बरं का. तर अशी मी कपड्याची थोडीफार झुडिओमधून शॉपिंग केलेली आहे आणि प्लस किराणा, फ्रूट्स असं सगळं एवढं घेऊन आलेली आहे. तर मला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि ह्याच्यातले कपडे तुम्हाला नक्कीच कुठले कुठले टी शर्ट आवडले सांगा. हा टी शर्ट अतिशय सुंदर दिसतोय जीन्सवरती वेअर करायला. त्यानंतर तुम्हाला सांगते, हा पण खूप सुंदर दिसतोय, हा खूप सुंदर वेअर केल्यावर तुम्हाला नक्कीच दिसेलच. हे हा 3 टी शर्ट आणलेत मी, बाबूसाठी 2 आणलेत आणि एक लेगीज आणली आहे. तर लेगीजचं वगैरे ही सगळे कपडे छान क्वालिटीचेच आहेत. प्राईज ह्यांच्या प्रत्येकाच्या 399चे आहेत. हे हाच फक्त 200चा आहे. तर हा मी सहज घेतला आहे, कलर माझ्याकडे नाही आहे म्हणून, आणि डेली यूजला एवढं काही नाही आहे. लेगीज म्हणाल तर लेगीज येते 300 रुपयाला, बघू शकता 300 रुपयाची दिसते प्राईस. तर अशी ही खरेदी केलेली आहे. बाबूचे जे शर्ट आहेत ते मात्र 500च्या रेंजमधले आहेत. तर असं थोडंफार घेतले मी, खरेदी केली. तर मला नक्कीच सांगा की कशी वाटली आणि जी सरप्राईज आहे एक ज्या दिवशी मी वेअर करणार आहे ती त्या दिवशी तुम्हाला दिसणार आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.